आंबेगाव तालुक्यासाठी एक अत्यंत दुःखद आणि हृदयद्रावक घटना घडली आहे. अवसरी खुर्द गावच्या हद्दीत अवसरी फाटा-पारगाव रस्त्यावर झालेल्या भीषण अपघातात दोन चुलत भावांचा जागीच मृत्यू झाला. मृत तरुणांपैकी एकाचा आज वाढदिवस होता. मात्र वाढदिवसाच्या दिवशीच त्याची अंत्ययात्रा निघाल्याने जाधव कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. ही घटना अवसरी खुर्द गावच्या हद्दीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुरेश भोर यांच्या घराजवळ घडली. आकाश जाधव वय वर्ष 28 आणि मयूर संपत जाधव वय वर्ष 24 हे दोघेही अवसरी बुद्रुक येथील रहिवासी चुलत भाऊ होते. काल रात्रीच्या सुमारास हे दोघे त्यांच्या स्प्लेंडर मोटारसायकलवरून मंचर येथून अवसरी बुद्रुककडे घरी जात असताना अवसरी खुर्द गावच्या हद्दीत डांबरी रस्त्याच्या कडेला असलेल्या कठाड्याला त्यांची दुचाकी लागली. यामुळे दुचाकीवरील नियंत्रण सुटून ते दोघेही अंदाजे 10 फूट खोल असणाऱ्या उजवा कालव्याच्या चारीमध्ये कोसळले. या अपघातात दोघांचाही जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. काही वेळाने रस्त्यावरून जाणाऱ्या व्यक्तींना खोल खड्ड्यात चारीमध्ये काहीतरी पडल्याचे जाणवले. त्यांनी जवळ जाऊन पाहिले असता त्यांना ही भीषण दुर्घटना लक्षात आली. त्यानंतर त्यांनी लागलीच गावातील लोकांना आणि मंचर येथील रुग्णवाहिका चालक स्वप्नील लोखंडे यांना फोन करून रुग्णवाहिका बोलवली. अपघातग्रस्त दोन्ही तरुणांना कालव्यातून बाहेर काढण्यात आले आणि उपचारासाठी तात्काळ मंचर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे घोषित केले. मृत आकाश जाधव याचा गावात लॉन्ड्रीचा व्यवसाय होता. सर्वात हृदयद्रावक बाब म्हणजे आज दिनांक 14 ऑक्टोबर रोजी आकाशचा वाढदिवस होता. वाढदिवसाच्या दिवशीच त्याचे पार्थिव घरात आल्याने आणि त्याची अंत्ययात्रा निघाल्याने जाधव कुटुंबावर आणि संपूर्ण गावावर मोठा आघात झाला आहे. तर दुसरा मृत तरुण मयूर जाधव हा अवसरी बुद्रुक गावचा अजित पवार विद्यार्थी युवक काँग्रेस पक्षाचा पंचायत समिती गण अवसरी बुद्रुक उपाध्यक्ष म्हणून काम पाहत होता. या दोन्ही तरुणांचा गावात मोठा जनसंपर्क आणि मित्रपरिवार असल्याने त्यांच्या अकाली निधनामुळे अवसरी गावावर आणि जाधव कुटुंबीय तसेच मित्रपरिवारावर मोठी शोककळा पसरली आहे. या घटनेचा पुढील तपास मंचर पोलीस ठाणे करत आहे.
दादा, तुमचं नाव सांगा.
योगेश भोर.
रात्री जो अपघात झाला, तुमच्या घरासमोर अपघात झाला, तर तुम्हाला कसं कळलं, काय सांगाल?
हां. लोक गेटवर आली बोलवायला, सांगायला आली, का रशी द्या, इथं अपघात झालेला आहे, दोघं जण ह्या दरीमध्ये पडलेले आहेत,
हां. हां.
हां हां
तर त्यांना काढण्यासाठी रशी पाहिजे. तर मग आम्ही घाई घाई आलो आणि रशी दिली.
हां.
बघितलं, बाईक इथं उभी होती वरती.
इथं?
हा, बाईक इथं होती आणि दोघं जण खाली पडले होते.
हां हां.
याच्या अगोदर रस्त्याचं रुंदीकरणाचं काम झालं, पण PWDने त्यांचं काम बरोबर नाही केलं.
हं, हं. हं.
एकदम रोड टच असं जर 15-20 फूट तुम्ही दरी ठेवत असाल, गटार ठेवत असाल, आणि याच्या अगोदर असे अपघात झालेले आणि काल दोघं जण जीवानिशी गेले असं मला वाटतंय.
हं. हं. हं, हं. हं.
आता कसे आहेत काय माहिती नाही.
गेले दोघं पण वारले त्याच्यामध्ये.
हा.
आता ह्या ठिकाणी आपण इथं पुढं पाहिलं तर इथं असं पुढं पूल आहे.
हा.
या पुलाबद्दल काय सांगा? इथं कशी परिस्थिती होती गाड्यांमध्ये? गाड्या आल्यानंतर काय परिस्थिती असते या ठिकाणी?
अवसरी फाट्यावरून आल्यावर पूर्ण स्लोप आहे वरून.
हं, हं, हं,
गाड्या एकदम फास्ट येतात आणि खालच्या बाजूने पण गाड्या येतात. तर दोन्हीकडून जर गाड्या आल्या तर बाईकवाल्यांना उभं राहायला सुद्धा जागा नसते.
हं, हं, हं,
आणि याच्या अगोदर असे अपघात झालेले आहेत वारंवार.
हं, हं,
तर ते प्रशासनाने याच्या अगोदरच काळजी घ्यायला पाहिजे होती PWDनी.
हं,
याला बॅरिगेट बसवायला पाहिजे होते किंवा रेलिंग काहीतरी बसवायला पाहिजे होतं. सुरक्षा काही बसवली नाही.
हं,
त्यामुळे याचा पूर्ण ते जे काल अपघात झालाय याला पूर्णपणे ते PWD जबाबदार आहे.
हं, हं.
कारण असं करणं हे चुकीचं आहे. हे जीवानिशी गेलेले आहेत.
हां.
मला तर वाटतं त्यांच्यावर PWDच मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे.
आता जर यांनी लवकरात लवकर याचं काही उपाययोजना केल्या नाही तर तुमचं स्थानिक ग्रामस्थांचा पवित्रा काय राहील?
आंदोलन करू PWD विरोधात, नाही तर उपोषणाला बसू जोपर्यंत हे होत नाही.
हं. काल जी घटना झाली याआधी या अशा गोष्टींमुळे याआधी इथं अपघात झालेत का?
हा, झालेले आहेत अपघात, भरपूर झालेले.
भरपूर याआधी अपघात झालेले आहेत.
हो, ते आम्हाला, आम्ही इथं स्थानिक आहे, पण आम्हाला पण गाडी जर वळवायची म्हटलं तरी वरून फास्ट गाड्या येत असतात, धोकाच निर्माण झालेला आहे.
रमाशंकर यादव.
यादव, रात्री ऍक्सिडेंट झाला तुमच्या दुकानापुढं, तर काय सांग, कसं काय झाला काय तो?
हो. आता पोरं दोन होते मोटरसायकल जाताना.
हं, हं,
आता कसं काय झालं मला काय एवढं लांब नाही दिसलं, पण गटरात गेले, साईडला गटर आहे, ते पोरं गटरात गेले.
हं, हं.
20 एक फूट गटर आहे.
20 एक फूट गटर आहे. काय सांगा नाही, असं एवढा मोठा खड्डा आहे, काय सांगा?
तर प्रशासन थोडा लक्ष द्यायला पाहिजे, तिथे अँगल गिंगल लावायला पाहिजे साईडला.
हं, हं, हं.
मग.
हा.
तुमचं नाव काय?
गंगाराम बोर.
तुम्ही राहायला कुठे?
तिथंच राहिलं पुढं, ते पुढचं घर माझंच.
ते ऍक्सिडेंट झाला तिथं पुढं काय परिस्थिती तिथे रस्त्याची?
अहो तिथं रस्ता म्हणजे काय आलंय, तिथं गार्ड लावायला पाहिजे, असं म्हणजे दिसलं पाहिजे इथं खड्डा आहे किंवा गार्ड लावले असते तर हे घडलंच नसतं आज.
हा ना.
हो, ते गार्ड लावायला पाहिजे तिथं, असे पुढं कुठपर्यंत गार्ड लावले पाहिजेत.
हं, हं,
20 फूट खड्डा आहे इथून तिथून.
हं, हं.
ते गार्ड वगैरे असते लावलेले तर हे घडलंच नसतं. आता पहिले एक दोन वेळा गेलेत लोक तिथे, पण ते झाडं झुडपं होती ना, त्यामुळे ते वर अडकून राहायची गाडी सकाटच.
यापूर्वी. हं, हं, हं,
पण आता ते झाडं नसल्यामुळे ते आम्ही काढले झाडं, आम्हाला यायला जायला त्रास होत तिथं, त्यामुळे दिसायच्या नाही गाड्या ना, त्यामुळे आम्ही ती झाडं काढून टाकलं.
हं, हं, हं,
त्यामुळे आता ती गेली खाली, लोक तशीच गेली.
हं.
ती झाडं असती तर गेली बी नसती आज.
मग तिथं जाण्या येण्यासाठी साईड पट्ट्या किंवा काय नाही का?
काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
काहीच नाही. यापूर्वी झाली आहेत का अपघात तिथं?
हा, झाली, दोन झाले.
तुमची प्रशासनात काय मागणी आहे?
अहो, ते गार्ड वगैरे लावून घेतलं पाहिजे आणि ते जे खोल गटर आहे ना, ते वरून काढून दिलं तरी पाणी चालेल किंवा तिथं खाली ड्रेनेज करून दिलं ना, असं रस्त्याबरोबर करून घेतलं तरी ओके होईल कार्यक्रम तो सगळा.
हं. आता हे एवढी मोठी दुर्घटना झाली, काय सांगा याच्यामध्ये प्रशासनाने काय आता याच्यातून बोध घेतला पाहिजे?
बहुत म्हणजे गार्ड वगैरे लावून ते पाण्याची व्यवस्थित सुविधा करून दिली पाहिजे आणि रस्ता अरुंदच आहे तिथे नाही म्हटलं तरी.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.